मंडळी, कुबोटाच्या MU 42 झिरोचे आपण बाह्य फीचर्स बघितले, पण आता अंतर्गत फीचर्स काय ते पण आपण बघणार आहोत. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ह्याचं जे बोनेट आहे ते सिंगल पीस बोनेट आहे. आता सिंगल पीस बोनेटची फक्त मजा बघा काय आहे, तुम्ही कसं स्मूथ वर गेलं का नाही. इतर कंपन्यांना काय होतं, दोन्ही बाजून असतं किंवा डबल असतं, तसं ह्याचं सिंगल होतं. आता ह्याच्यामध्ये अंतर्गत फीचर्स काय आहे, तर ड्राय एअर फिल्टर तुम्हाला दिलेला आहे, इथं तुम्हाला बॅटरी दिलेली आहे, कुलंट रिझर्वायर इथं तुम्हाला दिलेलं आहे. आता ह्याची जर बॅटरी तुम्ही मंडळी बघितलेला, इतर ट्रॅक्टरपेक्षा लहान बॅटरी दिलेली आहे, म्हणजे पॉवर कमी घेतं हे चालू करताना. इतर ट्रॅक्टरला पॉवर जास्त लागते म्हणून बॅटरी मोठी दिली जाते. इथं कुबोटानं 4201ला बॅटरीची साईजच कमी दिलेला आहे. हे सगळे अंतर्गत फीचर होते ते बघितलं. इथं ह्याचं इंजिन असणार आहे, कुलंट इथं पण वर पण आहे, पण हा कुलंट हा रिझर्वायर आहे इथं, अशा पद्धतीनं आहे, दोन पद्धतीनं. आता मंडळी KQ4P म्हणजे काय आहे, तर ह्याची पिस्टनची जी रिंग आहे ना, ती पिस्टनची रिंग इतकी पातळ आहे की त्याच्यामध्ये सिलेंडरमध्ये गेल्यानंतर रिंगचं घर्षण कमी होतं आणि घर्षण कमी झालं की आपोआप व्हायब्रेशन कमी होतं. आणि महत्त्वाचं व्हायब्रेशन ही पेक्षा काय माहिती आहे का, जे आपण डिझेल टाकणार आहे ह्याच्यामध्ये, ते डिझेलचा वापरही आता पिस्टनच्या रिंगमुळं कमी होतं, कारण ती कमी घासत असते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ती रिंग बघा किती थिन आहे. त्यानंतर सिंक्रोमेशचं तुम्हाला गिअरबॉक्स सांगितलेलं आहे, ड्युएल PTO. आता ड्युएल PTOमध्ये तुम्हाला दोन स्पीड मिळतात, पहिला आहे ते 540चं मिळतंय, दुसरा आहे ते 750चं तुम्हाला स्पीड मिळते. त्यानंतर ड्युएल क्लच, हा जो ड्युएल क्लच लॉंग लाईफ इथं सांगितलेला आहे, ह्याच्यामध्ये कंपनीनं असं सांगितलेलं आहे की तुम्हाला रेग्युलर क्लच सोडून तुम्हाला PTO operate करण्यासाठी, म्हणजे साधारण रोटावेटर असेल किंवा इतर कुठलं तुमचं यंत्र असेल ना, तर हे बघा ड्रायव्हर शेजारी आहे ना, तिथं तुम्हाला दुसरा एक क्लच दिलेला आहे, तिथून तो पूर्णपणे तुम्ही ऑपरेट करू शकता, चालू किंवा बंद तुम्ही तिथून करू शकता. तर ही सगळी सिस्टीम कंपनीने तुम्हाला अंतर्गत लेवलला दिलेली आहे. आता त्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. हा काय पार्ट आहे बघा, हा ब्रेक आहे. ठीक आहे, इतर ट्रॅक्टरला मंडळी काय होतं माहिती आहे का, असा खालून वर ब्रेक येतो, बरोबर असा येतो. तुम्ही बऱ्याच जुन्या ट्रॅक्टरला, आताही ट्रॅक्टर नवीन ट्रॅक्टरला येत असेल. कुबोटानं फक्त काय केलं माहिती आहे का मंडळी, आराम कसा असावा ड्रायव्हरला ह्याची काळजी किती मायक्रो लेवलला घेतली बघा. हे तर समजा कमी उंचीचं ड्रायव्हर आपले बंधू बसलेले आहेत, तर त्यांना ब्रेक दाबायला जर अशी सिस्टीम असेल तर ते असं पुढे येऊन त्यांना ब्रेक दाबावा लागतो. पण ही सिस्टीम दिलेली आहे कारची, असं उभा आहे आणि असा पुढं आलाय, जसं कारला असतो बघा ब्रेक सिस्टीम, सेम ह्याला दिलेली आहे, जेणेकरून कमी हाईटचा असू दे व्यक्ती ना तर कुठल्याही हाईटचा व्यक्ती असू दे, त्याला हे ब्रेक पेडल दाबताना किंवा क्लच जे काही दाबताना तो अगदी व्यवस्थित ऑपरेट करता यावा, त्याला सुटेबल असावा आणि त्याला सोपा पडावा, ह्यासाठी इतक्या बारक्या लेवलला त्यांनी काळजी घेतलेली आहे. त्याला सस्पेंडेड ब्रेक सिस्टीम असं म्हटलं जातं. मी मगाशीच म्हणलं होतं आणि मागच्याही रीलमध्ये म्हटलं होतं, कुबोटा म्हणलं की आराम, कुबोटा म्हणलं की तुमचा फायदा, आणि कुबोटा म्हणलं की डिझेलचा वापर कमी, व्हायब्रेशन कमी आणि शेतकऱ्यांचा कुबोटा म्हटलं की फायदाच फायदा. आणि त्याच्यात 4201 असेल तर अजून डबल फायदा तुमचा. आता ह्याच्या पुढचा अजून रील बघायचं ना कुबोटाचं, तर स्टे ट्यून विथ Auto Wala, subscribe तोपर्यंत करून ठेवा. पुढचं ह्याचं मी रील अजून तुमच्यापाशी घेऊन येणार आहे, तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका बरं काय ऑटोवाल्याला.